कोबी, गाजर, सिमला मिरची, मैदा, मीठ, मिरपूड घालून हे पीठ मळून घेतलं आहे आणि आपण हे व्हेज मंचुरियन करून घेतले तसे गोळे. आणि आपण हे तेलामध्ये असे छान असा तळून घेत आहोत. पहा, मंद गॅसवर कुरकुरीत तळून घ्यायचे. आपण इकडे हे तळून घेतलेले आहेत मंचुरियन. आपण हे मंचुरियन तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व मंचुरियन तळून घेतलेले आहेत, कुरकुरीत झाले. आता आपण या फोडणीसाठी थोडासा कांदा घेतला आहे. स्प्रिंग अनियन असेल तर स्प्रिंग अनियन. हे आपण कोथिंबीरीचे देठ घेतले, मिरा आणि जी जिरं पूड आहे. लसूण बारीक चिरून घेतला आहे. इथं मी सिमला मिरची लाल आणि हिरवी घेतलेली आहे. दोन उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या आहेत. तीळ, नंतर soya sauce, vinegar, tomato sauce आणि आपण रेड चिली सॉस घेणार आहोत. तर करता करता पाहूया पुढची रेसिपी. कढईत तेल टाकलं आहे, त्यामध्ये आपण प्रथम लसूण टाकणार आहोत. गॅस मोठा आहे. चायनीज पदार्थ नेहमी मोठ्या गॅसवर करतात. तसंच त्यामध्ये आपण आलं असेल तर आलं किसून घाला किंवा बारीक तुकडे करून घाला. माझ्याकडे नाही म्हणून मी टाकलं नाही आहे. त्यामध्ये यावेळेला आपण हे कोथिंबिरीचे देठ वाया जातात, पण ह्याच्यात मी मुद्दाम ॲडिशन केलेत, तर हे पण छान लागतात. तसंच स्प्रिंग अनियन घालतात, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी कांदा घातला आहे उभा चिरून आणि तो छान मोठ्या गॅसवरच मी मऊ करून घेणार आहे. त्यामध्ये आता सिमला मिरची टाकून घेत आहे. माझ्याकडे लाल आणि हिरव्या कलरची सिमला मिरची आहे. आधी कांदा चांगला परतून घेते. मोठ्या गॅसवर मी छान हे परतून घेत आहे. पातळ कढई आहे. चायनीज करताना नेहमी पातळ कढई वापरतात. आता यामध्ये दोन मोठ्या मिरच्या टाकलेल्या आहेत की त्या काढून पण ठेवता येतील आणि थोडासा तिखटपणा लागेल असं. त्या व्यतिरिक्त आता आपण यामध्ये टोमॅटो थोडंसं
मीठ, साखर थोडीशी, गॅस मोठा ठेवायचा.
थोडंसं हे घालून घेतलेलं आहे. आपण टोमॅटो घालून घेतलेला आहे.
टोमॅटो सॉस,
आपण यामध्ये आता टोमॅटो सॉस घालून घेतलेला आहे.
विनेगर,
थोडंसं गाजर घातलेलं आहे.
सोया सॉस घालून घेतलेला आहे. व्हिनेगर टाकायचं. Soya sauce, vinegar, tomato sauce, red chilli sauce यांचं प्रमाण हे आपल्या हिशोबाने घालायचं आणि हे छान मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं.
थोडंसं मैदा आणि पाणी घालून स्लरी,
आता आपण याच्यामध्ये मैद्याची स्पे पेस्ट घालून घेणार आहोत. अर्धा चमचा मैदा घेऊन त्याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी घालून त्याची स्लरी केली आणि ती टाकून घेतली, त्यामुळे सॉसला दाटपणा येतो.
थोडंसं पाणी.
मंचुरियनचा हा सॉस बेसिक सॉस आपण केलेला आहे आणि आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि पातळ करून घेणार आहोत.
सॉसमध्ये आपण सर्व बाउल मंचुरियन रेडी.
हा चांगला शिजवून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण आता सर्व मंचुरियन टाकून चांगलं टॉस करून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आपलं व्हेज मंचुरियन रेडी झालेलं आहे. पहा मस्त घरच्या घरी. साईडला मी दही भात घेतलेला आहे, व्हेज मंचुरियन, आणि त्याच्यावर थोडेसे आपण जे तीळ घातले, पहा किती सुंदर आहेत आणि थंडीमध्ये तीळ खावेत कशा.